आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कुपवाड औद्योगिक वसाहतीमध्ये प्लास्टिक कचरा गोळा संकलन. कृष्णा व्हॅली चेंबर आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कुपवाड औद्योगिक वसाहतीमध्ये प्लास्टिक कचरा गोळा संकलन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी जयदीप कुंभार, एन एन कुलकर्णी, उद्योगांचे प्रतिनिधी, चेंबरचे व्यवस्थापक अमोल पाटील उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी जयदीप कुंभार आणि सदर कार्यक्रमासाठी उपस्थित कर्मचाऱ्यांना प्लास्टिकचे दुष्परिणाम काय आहेत याबाबत माहिती दिली. प्लास्टिकमुळे पर्यावरणाची हानी आणि ऱ्हास कसा होत आहे यावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी ते म्हणाले की सर्वांनी प्लास्टिक मुक्तीची सुरुवात आपल्या घरातून केली तर निर्माण होणारा कचरा कमी होईल. सर्वांनी प्लास्टिक पिशवीचा वापर न करता कापडी पिशवी वापरण्याबाबत आवाहन केले. सदर कार्यक्रमामध्ये औद्योगिक वसाहतीमधील उमेद सायझर्स, Jason foundry, Suyas casting, Bashco engineering, Viresha casting, Menon piston, Shah Precast, sweet confectionery, Sangle aluminium आदी कंपन्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.